ते मुळात I I टीचा दर्जा देणं हा अ, महाराष्ट्र शासनाचा विषयच नसतो. त्याला केंद्रीय शिक्षण खात्याने अ, मान्यता द्यायची असते. दोन तीन प्रस्ताव असे महाराष्ट्रातले आम्ही केंद्राकडे पाठपुरावा करतो. त्यात एक आहे पुण्याचं सी ओ ई पी, जे दोन हजार अठ्ठावीसला त्याला एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील, इतकं जुनं आहे. आणि आज जगामध्ये दहा टक्के तरी कॉर्पोरेट अशी आहेत की त्याचा सी ओ हा सी ओ ई पीचा माजी विद्यार्थी. तर त्यांना एक पस्तीस एकर जागा चौदा ते एकोणीस माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना ॲडिशनल दिली. त्यांनी त्यांचं त्यांचं रिसर्च सेंटर सुरू केलं आहे. त्या रिसर्च सेंटरच्या ठिकाणी I I टीने पण पार्टनरशिप करावी असा तो प्रयत्न चालला आहे. नांदेडचाही प्रयत्न चालला आहे, व्ही जे टी आयचा प्रयत्न चालला, मुंबईचा, यू डी सी टीचा प्रयत्न चालला आहे. त्यामुळे वेगळं I I T हा सोपा विषय नसला, कारण पैसे फक्त अ, अपेक्षित नसतात, तर गुणवत्ता अपेक्षित असते. तर आज जगामध्ये जी लिस्ट तयार होते त्यात आपली जी सगळी I I T आहेत त्यातल्या पहिल्या पाचशेमध्ये त्यातल्या पाच I I T आहेत आणि अजूनही अ, पुण्यासारखं युनिव्हर्सिटी, मुंबईसारखं युनिव्हर्सिटी पाचशेच्या बाहेर आहे. तर I I टीमध्ये गुणवत्ता हा महत्त्वाचा विषय असतो. प्रयत्न चालू आहेत, पण ज्या वेगाने आपण चाललो आहे त्याच्यामध्ये नांदेड, V J T I, U D C T, C O E P हे अ, निदान I I T to असं आपण त्यांना म्हटलं आहे की आता त्यांना म्हटलं बा तुम्ही I I T to म्हणा, एखादं रिसर्च डिपार्टमेंट आहे.
दादा, अ,
हा.
महाविद्यालय स्तरावरती रिसर्चसाठी ए पी जे अब्दुल कलाम जेव्हा प्रेसिडेंट ऑफ इंडिया होते तेव्हा त्यांनी टायफॅक आणि टेक्युब नावाचे प्रोग्राम आणले होते की ज्यामध्ये विद्यार्थ्यांना रिसर्चसाठी सरकार पैसा द्यायचा. पण त्यांच्यानंतर ती योजना बंद झाली आणि त्यामुळं महाराष्ट्रातलं रिसर्च जे आहे ते अत्यंत खालावलेलं आहे.
अ, त्याला पर्यायी मोडूल म्हणता येणार नाही, पण एक मोडूल केंद्राने डेव्हलप केलं की ज्याच्यामध्ये थेट कॉलेजेसना पाच कोटी मिळतात. अ, ह्या वेळेला त्याला उषा असं म्हटलं गेलं, त्याचा फुलफॉर्म आहे पण उषा असं म्हटलं गेलं. त्या उषाच्या अंतर्गत महाराष्ट्रातल्या शंभर कॉलेजेसना प्रत्येकी पाच कोटी मिळाले, चार विद्यापीठांना प्रत्येकी शंभर कोटी मिळाले आणि सात विद्यापीठांना प्रत्येकी वीस कोटी मिळाले. जवळजवळ आठशे साडेआठशे कोटी आपल्याला मिळाले. त्या पाच कोटी, शंभर कोटी, वीस कोटीमध्ये कल्पना हीच आहे, तुम्ही इमारतीवर कमी खर्च करा, तुम्ही रिसर्चवर जास्त खर्च करा. त्यामुळे ए पी जे अब्दुल कलामांनी प्युअरली रिसर्च बेस म्हटलं होतं, पण यू जी सीने रिसर्च प्रायोरिटी, पण बाकी पण मुलींचं हॉस्टेल तयार व्हावं, लायब्ररी तयार व्हावी, अशी एक वीस शीर्षकं दिली आहेत. आणि यावर्षी एकदा मिळालेले आठशे चाळीस कोटी युटिलाइज झाले की युटिलायझेशन सर्टिफिकेट द्यायला लागतं.
पुढच्या वर्षी आपल्याला आणखी मिळेल.
प्रगत राष्ट्रांमध्ये शिक्षणावरचा खर्च बेचाळीस टक्क्यांपर्यंत आहे आणि आपल्या राज्यामध्ये तो बारा आणि साडेबारा टक्क्यापर्यंत होतो.
तुमच्या प्रश्नामध्येच उत्तर आहे, कारण ती प्रगत असतात. आपण प्रगतशील होतो. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत देश प्रगतशील व्हावा, डेव्हलप कंट्री व्हावी असा आपला प्रयत्न चाललेला आहे. मग आता तुलनाच करायची असेल तर अनडेव्हलप कंट्रीज अशा आहेत की ज्या अनडेव्हलप कंट्रीजमध्ये शाळा कॉलेजेसमध्ये पण नाही. पण आज महाराष्ट्रामध्ये सहा हजार कॉलेजेस आहेत, ऐंशी विद्यापीठ आहेत, त्रेचाळीस लाख विद्यार्थी संख्या झाली. आत्ता कुठल्याही क्षणी आपण पन्नास लाख क्रॉस करू. पॉलिटेक्निकची विद्यार्थी संख्या आपली अठ्ठावन्न हजारहून एक लाख सात हजार गेली. आणि त्यामुळे पैसे त्या त्या देशाच्या प्रायोरिटी ठरवतात, प्रायोरिटी ठरते. आपल्या देशाची प्रायोरिटी पहिली माणसांना दोन वेळचं जेवण देणं ही आहे. ती स्थिती आता आली. मोदीजी ज्यावेळेला कोविडपासून ऐंशी कोटी लोकांना फ्री रेशन द्यायला लागले आणि ग्रामीण भागामध्ये रोजगार हमी आणि शहरामध्ये अप्रेंटिसशिप अशा वेगळ्या योजना सुरू झाल्यानंतर आता दोन वेळचं जेवण हा तेवढा गांभीर्याचा विषय राहिला नाही. आपण इन्फ्रास्ट्रक्चरकडे चाललो, कारण दोन वेळच्या जेवणाच्या बरोबरीने इन्फ्रास्ट्रक्चर हेही देशामध्ये इन्व्हेस्टमेंट अट्रॅक्ट करण्याने आवश्यक असतं. म्हणजे मग शिक्षणाचं महत्त्व नाही का आहे, पण हे सगळं एक तारेवरती कसं चालते नेहमी.